कशाच्याही न सहाय्यानं, फक्त हाताच्या सहाय्यानं हे बघा कसं निघतंय.
हां, मान मान मान. हे बघा, बघा, दहा लाखाची मोरी आणि अशी अवस्था आहे.
हे जर रुपयाची मोरी,
फक्त एक मोरी टाकली आणि अशी ही भिंत तुम्ही पाहताय कशी ही अशी बांधली आणि हे काय म्हणे दहा लाखाचं आहे म्हणे. याचं काम असेल हे.
हे जेमतेम पंचवीस ते तीस हजाराचं काम आहे. हजाराचं दहा लाख रुपये गायब आहे.
पण लाख रुपये गायब. दाखव रे बाबा इकडे पण. हां, हे काय भयान परिस्थिती आहे बघा. फक्त ही एक मोरीची भिंत. हां बघा, एक मोरी टाकली आणि ही भिंत. हे बा, हे जर हाताने निघतंय. हा हा हे हे काम आहे का काय? हां, म्हणजे चांगली लात मारली तर ही भिंत पडून जाईल. या दोन साईडला भिंती घातल्या, एक मध्ये फक्त मोरी, ती सुद्धा नीट बुजवलेली नाही आहे आणि दहा लाख रुपये झालं. इथं काम पूर्ण झालं तर कोणी कोणी पाहणी केली? जनता जी दक्षता समिती आहे ती काय करते? म्हणजे आंधळ धरतं कुत्रं पीठ खातं. मग हे बिलं पास कसे झाले? त्या ठेकेदाराला हे बिलं कसे मिळाले? जर काम दर्जेदार नाही याचा दर्जा कोण पाहतं? दर्जा पाहायचं काम तुमचं नाही का अधिकाऱ्यांनो? पुढाऱ्यांनी दिले पत्र मंजुरीचे, पण मग तुमचं काम नाही आहे का? अधिकाऱ्यांना या माध्यमातून माझं आव्हान आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन या मोरीची पाहणी करा आणि खरंच इथं दहा लाख रुपयाचं हे काम आहे का हा दर्जा तपासा आणि सदर ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि परत तो निधी त्याच्याकडनं वसूल करून आणि इथं दहा लाखाची मोरी व्यवस्थित उभी करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.